नमस्कार, मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलेलो आहे दीपक पाटील आणि आलेलो आहे मी आज अ, कोटमगाव. तर यांना आपण ड्रॅगन फ्रूट या अ, फळबागासाठी आपण दिलेलं आहे बोनोमिल पावडर आणि कंपोस्ट मर्दन आणि ज- बायो एन पी के आणि पोटॅश. तर अशा जवळजवळ चोवीस बॅग दिलेले आहे आणि गेल्या वर्षी पण त्यांनी बॅक्टेरिया किट वापरलेलं आहे आपलं आणि बोनोमिल किट बोनोमिल वापरलेलं आहे. तर गेल्या वर्षी चांगले रिपोर्ट मिळाले म्हणून तुम्ही चालू वर्षी हे ऑर्डर केलेलं आहे. तर आपलं Jay Kisan Green India कंपनीचं जे बायोलॉजिकल बुरशीजन्य बॅक्टेरियल खत येतं आणि बोनोमिल पावडर येतं, तर त्याच्यामध्ये कॅल्शियम फॉस्फरस येतं. तर कॅल्शियम फॉस्फरस जे असतं ते हाडापासून बनलेलं असतं, त्याच्यामुळे त्याचे फळबागवर्गीय पिकांमध्ये कॅल्शियमची जास्त कमतरता भासते. त्याच्यासाठी आपलं Jay Kisan Green India कंपनीने बायोलॉजिकल बुरशीजन्य खतं आणि कॅल्शियम फॉस्फरसयुक्त बोनोमिल पावडर बनवलेलं आहे. तर आपण हा बघू शकताय तिकडं प- अ, अ, आपलं ड्रॅगनचा जो फळबाग आहे, आम्ही आता चोवीस बॅगची जी हे दिलेलं आहे. अ, Jay Kisan Green India Technology कंपनीचं जे फळ फर्टिलायझर वापरलं होतं गेल्या वर्षी, कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं त्याच्यामुळे चांगलं आहे.
मग गेल्या वर्षी चांगलं वाटलं, त्याच्यामुळं त्यांनी चालू वर्षी ऑर्डर केली. आणि बघू शकताय अं, चा चांगलं जी फलधारणा वगैरे एकदम जबरदस्त झालेली आहे. आणि धांद्रे पाटील हे आपलं Jay Kisan Green India Technology कंपनीचं बायोलॉजिकल खत वापरताय आणि एका झाडाला कमीत कमी अं, किती असतील बरं हे, अं, साधारणतः?
पुढं फळं भरपूर आहे, पन्नास साठ आहे फळं.
तर पन्नास ते सात फळं आहे आणि आम्ही त्याच्यासाठी दिलेलं आहे त्यांनी आता बेसल डोस. तर बोनोमिल पावडर हे कॅल्शियम फॉस्फरस युक्त येतं, तर फळबागवर्गीय पिकांसाठी खूप चांगला रिपोर्ट मिळतोय. तर ज्यांना ऑर्डर करायचं असेल त्यांनी संपर्क नंबर घ्या माझा nine zero double one double three nine zero double six. आणि आमचं कंपनीचं यूट्यूब चॅनल आहे, तर Jay Kisan Green India Technology नावाने त्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे अनेक व्हिडिओ बघा. तर तुम्हाला शंभर टक्का चांगले रिपोर्ट येतील. एकदा अवश्य वापरून बघा. धन्यवाद शेतकरी बंधू.
काचून जाईल ते झाड कट करून टाकू.
खूप चांगल्या क्वालिटीचे फळबाग व चांगला आलेलं आहे ड्रॅगन. आणि धांद्रे पाटील, अ, तुमचं पूर्ण नाव सांगा.
दिलीप सयाजी धांद्रे.
दिलीप सयाजी धांद्रे, कोटमगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
हो, कोटमगाव, जिल्हा नाशिक.
तर एकदम चांगलं आहे. आता साधारणतः पुढं पाऊस येणारच आहे पंधरा दिवसाच्या अंतराने आणि आता जो बेसल डोस टाकणार आहे तुम्ही, याचा तुम्हाला चांगला स्वा- फायदा होणार आहे.
हो.
जे की Jay Kisan Green India कंपनीचं बुरशीनाशक बॅक्टेरियल किट पण सोडलेलं होतं गेल्या वर्षी तुम्ही आणि त्याचा पण चांगला रिपोर्ट आलेला होता.
हो.
बघू शकताय शेतकरी बंधू तुम्ही की हा जो नांद्रे पाटील यांचा बाग आहे एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे आणि फलधारणा पण चांगली आहे. असे असे नवीन नवीन व्हिडिओ बघून अ, तुम्ही पण चांगली शेती करू शकताय आणि बायोलॉजिकल खतं वापरा, जमीन वाचवा. धन्यवाद शेतकरी बंधू.